नवरात्रीचे 9 रंग 2024 शुभमुहूर्त, देवीची 9 रूपे, 9 माळा आणि 9 नैवेद्य आज आपण पाहणार आहोत. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्रोत्सव होत आहे. 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12:18 भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आता आपण जाणून घेऊया घटस्थापनेचा मुहूर्त आणि पूजाविधी. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:18 सुरू होईल आणि शुक्रवारी 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:58 समाप्त होईल. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधीसह कलशात माता दुर्गाला आवाहन केले जाते, याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:15 ते 7:22 असेल. तर अभिजित मुहूर्त 11:46 ते दुपारी 12:33 असेल. तर या वेळेतच आपल्याला घटस्थापना करायची आहे. आता आपण पाहूयात देवीची 9 रूपे. 3 ऑक्टोबर गुरुवार माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. 4 ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. 5 ऑक्टोबर शनिवारी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. 6 ऑक्टोबर रविवारी कृष्णमांडा मातेची पूजा केली जाते. 7 ऑक्टोबर सोमवार आई स्कंद मातेची पूजा केली जाते. 8 ऑक्टोबर मंगळवार कात्यायनी मातेची पूजा केली जाते. 9 ऑक्टोबर बुधवार माता कालरात्रीची पूजा केली जाते. 10 ऑक्टोबर गुरुवार माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. 11 ऑक्टोबर शुक्रवार माता महागौरीची पूजा केली जाते. 12 ऑक्टोबर शनिवार विजयादशमी दसरा आहे. घटस्थापनेचे महत्त्व. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कृष्ण कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापना करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापनेचा विशेष असा मुहूर्त नाही. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही पूजा मांडू शकता. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस हलवत नाहीत. या नवरात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजेच दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते.
दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गादेवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीतलावर असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व दिले आहे. आता आपण पाहूयात नवरात्रीचे 9 रंग. पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार, रंग पिवळा. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार, रंग हिरवा. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024 वार शनिवार, रंग राखाडी. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 वार रविवार, रंग नारंगी. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024 वार सोमवार, रंग पांढरा. सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार, रंग लाल. सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024 वार बुधवार, रंग निळा. आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार, रंग गुलाबी. नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार, रंग जांभळा. तर हे आहेत नवरात्रीचे 9 रंग. आता आपण पाहूयात नवरात्रीच्या 9 दिवसात कोणत्या माळा आहेत. पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार, पहिली माळा आहे केसरी फुलांची आणि नैवेद्य आहे गाईचे तूप. दुसरा दिवस वार शुक्रवार 4 ऑक्टोबर 2024 माळ आहे कमळ फुलांची, चमेलीची माळ घालायची आहे आणि नैवेद्य आहे साखरेचा. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024 वार शनिवार, या दिवशी माळ घालायची आहे निळ्या फुलांची, नैवेद्य कोणतेही पांढरे पदार्थ चालतील. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 या दिवशी रविवार, केशरी अथवा भगव्या फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य आहे गुलगुले. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024 रोजी सोमवार, बेल फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य आहे केळी. सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार, कर्दळीच्या फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य आहे मध. सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024 वार बुधवार, झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य आहे गूळ. आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024 गुरुवार, या दिवशी तांबडी फुले, कमळ किंवा जास्वंदाच्या फुलांची माळ घालायची आहे.
नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024 वार आहे शुक्रवार. या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ घालायची आहे आणि नवव्या दिवशी कुंकुमार्चन केले जाते, त्यामुळे तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. 9 रंग आणि 9 रंगांच्या फुलांची माळ घालायची आहे आणि हे तुम्हाला नियम पाळायचे आहेत, त्याने तुमच्या आयुष्यात भरभराटी सुखसमृद्धी येईल.